आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे असे मऊसूत रवा नारळाचे पाकातील लाडू पाहूया. तुमचे लाडू जर का कडक होत असतील किंवा पाक बिघडत असेल तर पाक बिघडू नये किंवा लाडू कडक होऊ नये यासाठी आपण एक खास ट्रिक वापरलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आपल्याला या ठिकाणी रवा भाजण्यासाठी कढई घ्यायची आहे. कढई शक्यतो अशी जाड तळाची घ्या, म्हणजे रवा भाजते वेळेस तो जळणार नाही. या ठिकाणी अशी जाड तळाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी तूप टाकायचं आहे. या ठिकाणी हे साजूक तूप घेतलेलं आहे. घेतलेलं पूर्ण तूपही आपल्याला या कढईमध्ये टाकायचं नाही. एक चमचा साधारण तूप राहू द्यायचं आहे. ते का राहू द्यायचं आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. त्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि हे जे तूप आहे आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. रवा घेताना आपल्याला असा बारीकच रवा घ्यायचा आहे. जो झिरो नंबरचा येतो ना तो रवा वापरायचा आहे लाडू बनवण्यासाठी. दोन वाटी रवा एक वाटी तुपामध्ये टाकून घेतल्यानंतर भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची, मोठी करायची नाही आणि अशा प्रकारे सतत आपल्याला हा रवा परतत राहायचा आहे. कुठेही रवा भाजत असताना आपल्याला हे परतणं थांबवायचं नाही. जर का थांबवलं तर रवा हा कढईच्या तळाशी करपू शकतो, त्यामुळे लाडूचा रंगही बदलेल आणि चवही बदलेल. तर म्हणून रवा हा कंटिन्यू आपल्याला परतत घ्यायचा आहे. पण तसं आपलं हे होणार नाही, कारण आपण कढईही जाड बुडाची वापरलेली आहे. आता रवा हा जास्तही आपल्याला भाजायचा नाही, तर असा हलका गुलाबी रंग आलेला आहे, थोडासा रंग अगदी बदललेला आहे. त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे, दाबून भरून घेतलेली आहे एक वाटी. तो खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. रवासुद्धा आपण कमी ते मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिटापर्यंत परतून घेतला. त्यानंतर खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हा ओला खोबऱ्याचा किस आहे म्हणून पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. सहा ते सात मिनिटांसाठी परतत राहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकतात ह्याच्या मिश्रणाला असा बदामी रंग आलेला आहे, म्हणजे खोबरं जे आहे आणि रवा दोघं असं छान भाजून झालेलं आहे. असं उलथण्यावरती टाकून दाखवते मी तुम्हाला. अगदी मोकळं मोकळं हे पडत आहे म्हणून पूर्णपणे हे कोरडं झालेलं आहे. मगच गॅस बंद करायचं आहे आणि हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन थंड होईल. आता कढईमध्ये दीड वाटी साखर टाकायची आहे. एक वाटी टाकलेली आहे आणि ही अर्धी वाटी. तर दीड वाटी साखर का घ्यायची, तर आपण या ठिकाणी दोन वाटी रवा घेतला आणि एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला. हे प्रमाण झालं तीन वाटी आणि तीन वाटीच्या निम्मे दीड वाटी साखर.
त्यानंतर दीड वाटी साखरसाठी साधारण वन थर्ड वाटी म्हणजेच पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. जर का पाऊण वाटी नाही टाकायचं असेल तर म्हणजेच साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. साखर मिक्स करून घ्यायची आहे पूर्णपणे पाण्यामध्ये, त्यानंतरच मग गॅस चालू करायचा आहे आणि अशी ढवळून घ्यायची आहे. साखर दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेच ही पाण्यामध्ये विरघळते आणि अशी उकळी आली का आपल्याला चेक करायचं आहे. अशा पद्धतीने एक तारी पाक करायचा आहे. तर एखादी प्लेट घ्यायची, अगदी थोडासा पाक त्यामध्ये घ्यायचा आणि बोटावरती तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने चिटकून पाहायचं. या ठिकाणी तुम्ही बारीक निरीक्षण करू शकतात. असा हा पाक बोटांना चिटकून असं ताणून पाहिलं तर असा एक प्रकारे तार तुटत आहे. पुन्हा मी तुम्हाला दाखवते. ही पहिली पद्धत पाक चेक करण्याची. त्यानंतर दुसरी पद्धत, असं चमच्यावरती घ्यायचं उलथण्यावरती आणि थेंब खाली टाकायचे. शेवटचा थेंब असा हा थोडासा लांबट तुटत आहे, त्याचा तार होत आहे, म्हणजे पाक अगदी परफेक्ट हा झालेला आहे. त्यानंतर पाक हा कडक होऊ नये म्हणून जे आपण एक चमचा तूप बाजूला ठेवलेलं होतं ते तूप या पाकामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तूप जर का या पाकामध्ये टाकलं तर पाकाची जी कडक होण्याची प्रोसेस आहे ना ती पुढे जात नाही, म्हणजे पाक हा कडक होत नाही आणि त्यामुळेच लाडूसुद्धा कडक होत नाही, शेवटच्या लाडूपर्यंत ते छान असे वळले जातात. आता हा जो पाक आहे गॅस बंद करून घेतल्यानंतर या रव्याच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स केलं का साधारण चार ते पाच मिनिटासाठी राहू द्यायचं आहे. ताटामध्ये आपण हा पाक टाकला तर म्हणून लगेचच तो थंड होईल, जास्त वेळही लागणार नाही. पाक असा मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. थोडीशी तुम्ही यामध्ये जायफळ पूडही वापरू शकता, फक्त मी या ठिकाणी वेलची पूड वापरते. जसं हे मिश्रण थंड होते तसं ड्राय होतं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तुम्ही पाहू शकतात अगदी यामध्ये थोड्याशा काही गाठी आहेत त्या एकदम मऊसूत आहे. लगेच हाताने अशा प्रकारे थोडंसं रगडून घेतलं का त्या फुटत असतात, तुम्ही पाहू शकतात ह्या प्रकारे. आता आपल्याला या मिश्रणाचे लाडू वळायचे आहे, तर असं थोडंसं मिश्रण घ्यायचं जेवढं आपल्याला लाडू वळायचं आहे त्यानुसार आणि दोन तीन वेळेस हातावरती अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर लाडू वळू शकतात. लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असलं का एका हाताने सुद्धा लाडू असे छान असे गोल गरगरीत वळले जातात ह्या पद्धतीचे. तर मैत्रिणींनो, एकदा कदाचित तुमचं मिश्रण जर काही लाडूचं कडक झालं, यामध्ये जास्त अशा गाठी झाल्या तर मिक्सरमध्ये फिरून घ्या, नंतर चाळणीने ते चाळून घ्या. अगदी स्मूथ असं मिश्रण हे होते. आणि जर का लाडू वळला जात नसेल, कोरडं वाटत असेल, जास्त ड्राय झालं असेल तर यामध्ये पोहे खाण्याचा एक ते दोन चमचा थोडंसं अगदी दुधाचा वापर करा. दूध टाकून मिक्स करून घ्या, म्हणजे लाडूही छान वळले जातात. पण तुम्ही जर का ही पद्धत वापरून लाडू केले तर अशा पद्धतीचे लाडू छान हे वळले जातील. आता या ठिकाणी लाडू वळत असतानाच यामध्ये आपल्याला मनुक लावायची आहे. असं अर्धवट लाडू वळण्याच्या आधी आपण जर का ही मनुक लावून घेतली तर ती लाडूला अशी छान चिटकून राहते, ती निघत सुद्धा नाही. अशा पद्धतीने दुसरा लाडूही वळून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक लाडू हा वळताना मिश्रण थोडंसं आपल्याला हे हातावरती प्रेस करून घ्यायचं आहे, त्यानंतरच मग वळायचं आहे. आता तुम्ही मनुकही लावू शकतात, म्हणजेच बेदाणा किंवा पिस्त्याचे काप किंवा तुमच्याकडे जोही ड्रायफ्रूट असेल तोही तुम्ही हे सजावटीसाठी लावू शकतात किंवा जो आधीचा प्लेन लाडू केला तशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकतात. अशा प्रकारे एका हातानेही तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात किंवा दोघं हाताने सुद्धा अशा पद्धतीने अगदी भराभर हे लाडू वळले जातात. कितीही तुम्ही किलोच्या प्रमाणामध्ये जरी हे लाडू बनवले तरी अगदी अचूक प्रमाणामध्ये हे लाडू बनतात आणि अगदी पटापट हे वळले जातात. अशा प्रकारे हे तिघं लाडू झालेले आहे, प्लेन, बेदाणा लावलेला आणि पिस्ता लावलेला. यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारचे लाडू करू शकता. तर आता अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लाडू वळून झालेले आहे आणि शेवटचा लाडूसुद्धा मी तुम्हाला वळताना दाखवते. म्हणजे हे लाडू तुम्ही जर का बनवले अशा प्रकारे तर शेवटच्या लाडूपर्यंत अगदी परफेक्ट हे वळले जातील, कुठेही मिश्रण कडक होत नाही. तर ही लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन म्हणजेच घंटीचे बटनसुद्धा दाबा आणि ते ऑल करा. हे सगळं निःशुल्क आहे. मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल तुम्ही असं केल्यामुळे. आता या ठिकाणी संपूर्ण हे लाडू वळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात असे मस्त हे लाडू झालेले आहे. किमान पंधरा दिवसापर्यंत हे लाडू आरामात टिकतात. शेवटच्या लाडूपर्यंत असे हे मऊसूत राहतात आणि तोंडात ठेवताच विरघळणारे हे लाडू अगदी झटपट सोप्या पद्धतीचे होत असतात. सणासुदीच्या दिवसांमध्ये तुम्ही सुद्धा हे लाडू करून पहा, चवीला छान लागतात. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.